हाय, हॅलो, नमस्कार आणि कशात सगळे मजेत ना? तर आज आहे संडे आणि संडे निमित्त ना घरात इडलीचा बेत होता. म्हटलं बरेच दिवस दिवस झाला मी तुमच्यासोबत ना इडलीचा व्हिडिओ देखील शेअर करत नाही की मी कि कसं इडली सांबार आणि चटणीचा प्लॅ करते स्वयंपाक, तर नाश्ता सॉरी, तर ते तुमच्याबरोबर शेअर करावं म्हटलं. तर इथं अगोदर मी भोपळा, टोमॅटो अजून कांदा कट करून घेतला आहे. नॉर्मली तर मी हेच घालते सांबारसाठी. तर अगोदर ना कुकरमध्ये मी थोडीशी ना मूग डाळ, तूर डाळ आणखीन मसूर डाळ टाकलेली आणि त्यानंतर थोडंसं पाणी आणि हळद टाकलेलं. तर त्यानंतर ना कट केलेला भोपळा, टोमॅटो आणखीन कांदा घालून घेते. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार कोणी टोमॅटो बरोबर वांगं देखील घालतं, कोणी शेवग्याच्या शेंग देखील घालतं. तर त्यानंतर मी एवढं साहित्य यूज करते आणि त्यानंतर ना कुकर लावून घेतला. कुकरच्या ना दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन चार शिट्ट्या किंवा दोन तीन शिट्ट्या झाल्या ना छान असा सांबार आपला शिजून जातो. एक साईडला सांबार शिजवून घेतला आणि दुसऱ्या साईडला ना खोबऱ्याची चटणी बनवायला घेतली. तर एक खोबरं घेतलेलं, नार खोबरं ना ओलं नारळ, त्याचबरोबर पुदिना देखील घेतलेला आणि त्याचबरोबर मी तर एक वाटीला थोडंसं कमी असे फुटाणे घालते, जे डाळे म्हणतात ना ते घालते. थोडंसं वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी साखर चवीपुरती, थोडंसं मीठ टेस्टपुरतं घालून ना पाणी घालून ना आपल्या आपल्याप्रमाणे ना चटणी वाटून घ्यायची. थोडीशी पातळ देखील नाही आणि घट्ट देखील नाही ना अशी चटणी वाटून घ्यायची. छान अशी चटणी वाटल्यानंतर ना खोबऱ्याची चटणी मी अशीच करते. खोबरं, ना ओलं नारळ, आणखीन डाळे जे असतात ते डाळे म्हणते आणि ते आणखीन पुदिना अशी करून घेते आणि थोड्याशा ह्याच्यामध्ये कार्तिकीला काढून ना त्यानंतर आमच्यासाठी मी थोड्याशा उरलेल्या भांड चटणीमध्ये ना मिरची टाकून घेतली. आणि शक्यतो मिरची ना अगोदर तेलामध्ये परतून मगच घालून घ्यायची आणि त्यानंतर ना चटणीला वरतून जिरा मोहरी घालून ना छान अशी फोडणी तडतडून घ्यायची. त्यानंतर चटणी तर एक साईडला झाली. तर इकडे मी सांबार बनवायला घेतला. सांबार अगोदर ना रवीने घोटून घ्यायचा आणि छान असा एकजीव करून ना मगच सांबारला ना फोडणी टाकून घ्यायची. छान असा सांबार टेस्टी लागतो. एक अशा एक पातेल्यामध्ये भरपूर सारं तेल, जिरं मोहरी, कढीपत्ता, भरपूर सारा ठेचलेला लसूण घालून घ्यायचा, त्यामुळे छान टेस्ट येते. तर एकजीव करून घेतल्यानंतर ना मी ते बेसिक मसाले घालते, जसं की आपलं हळद घालून घेते, लाल तिखट दोन चमचे लाल तिखट आणि त्यानंतर ना बेसिक मसाल्यामध्ये थोडंसं हिंग आणखीन जो सांबार मसाला असतो ना तो घालून घ्यायचा. सांबार मसाल्याने एकदम छान अशी टेस्ट येते सांबारला, ते घालून घ्यायचं. आणि त्यानंतर ना जे आपलं हे असतं ना सांबारचं वरण, तर थोडंसं वरण घालून ना छान असं ना थोड्याशा वरणामध्ये छान असा मसाला ना शिजवून घ्यायचा. मला आवडतो म्हणजे सांबारमध्ये म्हणून मी गूळ घालते, च असे हे घालते, चिंच देखील घालते. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर ना सांबारसाठी मीठ, भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायचं आणि मस्त असं आपल्या इकडं ना इडलीसाठीचं सांबार देखील छान असं बनवून तयार होतं. त्यानंतर ना मी इकडे घेतले इडल्या लावायला. इडलीच्या पात्रामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं, छान असं पीठ देखील फर्मेंट झालं होतं रात्री मी भिजत घातलेलं पीठ. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं चवीपुरतं, छान असं एकजीव करून घ्यायचं, सैलसर बनवून घ्यायचं. एक सातप्रमाणे फिरवून घेतलं ना छान सैलसर पीठ बनून जातं. आणि त्यानंतर ना छान अशा ना एक एक करून इडलीच्या भांड्याला ना तेल लावून ना छान अशा इडल्या लावून घ्यायच्या. तेल लावल्यामुळं जसं की इडली आपली भांड्याला चिटकत नाही. आणि असं म्हणाल की आता तुम्ही या स्टीलच्या भांड्यामध्ये छान इडली बनते का, बऱ्याच जणांचे प्रश्न देखील असतात. तर तुम्हाला सांगते, ह्या स्टीलच्या भांड्यामध्ये ना छान इडली बनतात, एकदम छान फुगून टम्म होतात. तुम्हाला ते रिझल्ट पुढं बघायला भेटेलच. छान असं तेल लावून ना इडलीच्या भांड्याला ना इडलीचं पा बॅटर असतं ते घालून घ्यायचं. त्यानंतर ना दोन्ही देखील भांड्याला मी इडली लावून घेतल्या बॅटर टाकून. त्यानंतर ना इडली शिजण्यासाठी जसं की पंधरा वीस मिनिट देखील बरोबर होऊन जातात. छान अशी इडली शिजून जाते पंधरा वीस मिनिटात किंवा. तर इथं बघू शकता तुम्ही इडली शिजली का नाही पाहण्यासाठी ना आपल्या चाकूच्या सहाय्याने ना अगोदर चाकूचं टोक इडलीमध्ये बुडवून बघायचं, नसेल चिटकत तर छान अशी आपली इडली शिजून तयार आहे. तर इथं माझ्याकडून खालच्या भांड्याला ना जास्त पीठ झालं होतं म्हणून ते थोडंसं चिटकून गेलं. छान किती इडली फुगली तुम्हीच बघू शकता इथं. थोडा वेळ ना इडल्याचं इडलीचं भांडं काय बाहेर काढलं ना थोडा वेळ थंड होऊ द्यायचा. आम्हाला सकाळ सकाळी नाश्त्याची भरपूर भूक लागलेली म्हणून ना तसंच मी थंड व्हायच्या अगोदर काढायला घेतलं. तर थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आणि मस्त अशा इडल्या काढून घ्यायच्या. एकदम छान टम्म फुगलेल्या भेटतात आणि खायला देखील ना एकदम टेस्टी लागतात. चला तर इडली छान बनवून तयार होते, आम्ही देखील नाश्ता करून घेतो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि छान असे इडली तर शेअर करते तुमच्याबरोबर व्हिडिओ. व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. मस्त असं तुम्ही देखील ना आमच्यासोबत नाश्ता करायला या. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care, tata, bye bye.